शेतकरी बंधूंनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील या जिल्ह्यांना अतिवृष्टीचा इशारा, पहा IMDचा अंदाज. राज्याच्या विविध भागात पावसाचा जोर कायम असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी नदी नाल्यांना पूर आले आहेत. धरणाच्या पाणी साठ्यात देखील मोठी वाढ झालेली दिसून येत आहे. तर काही भागांमध्ये पावसाचा जोर कमी असल्याचे दिसत आहे. मुंबई शहर आणि उपनगरातही कालपासून पावसाने विश्रांती घेतली आहे. अशा परिस्थितीत हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार मुंबई शहर आणि उपनगरात हलक्या ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. कमाल आणि किमान तापमान अनुक्रमे 31 ते आणि 26 असेल असे IMDने सांगितले. राज्यात या जिल्ह्यांना अतिवृष्टीचा इशारा. भारतीय हवामान विभागाने पालघर, ठाणे, धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, अहमदनगर, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी आणि बीड या जिल्ह्यांसाठी येलो अलर्ट जाहीर करण्यात आला आहे. तर पश्चिम महाराष्ट्रातील सातारा आणि पुणे जिल्ह्यात तीव्र पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. काही भागात 30 ते 40 किमी ताशी वेगाने वारे वाहण्याचा संभावना वर्तवण्यात आली आहे. कोकणातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यातही पावसाचा येलो अलर्ट जाहीर करण्यात आला. त्याबरोबरच संपूर्ण विदर्भात देखील पावसाचा येलो अलर्ट जाहीर करण्यात आला. हवामान विभागाच्या अंदाजानुसार यावर्षी देशात सरासरीपेक्षा 106% पाऊस बरसण्याची शक्यता असल्याचा अंदाज हवामानाने व्यक्त केला आहे. तसेच महाराष्ट्रातील बहुतांश भागात सरासरी.